कृष्णेचं पाणी आंधळी तलावातून माणगंगेकडे झेपावलंय. अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच यंदा ऐन उन्हाळ्यात मान नदीतून पाणी वाहणार असल्यानं आनंदोत्सव साजरा होतोय. राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून जिहे कठापूर योजनेतून कृष्णेचं पाणी नेर तलावातून आंधळी तलावात सोडण्यात आलं होतं. आता आंधळी तलावातून पाणी मान नदीत झेपावलंय. श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय गांधी यांच्या हस्ते जलपूजन करून मानगंगेकडे मार्गस्थ करण्यात आलं. यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी, बिदालचे ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान नदीलगतच्या दहिवडी, गोंदवले या मोठ्या गावासह बत्तीस गावांना या पाण्याचा फायदा होणार आहे. ऐन उन्हाळ्यात ऐन दुष्काळात पाणी उपलब्ध होणार असल्यानं यंदा दुष्काळी परिस्थितीवर मात होणार असल्यानं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी.
मी पांडुरंग सपकाळ, अ, शेती व्यवसाय करीत असून बोडकेमध्ये मी प्रथमतः आता इथं पाणी सोडण्याचा कार्यक्रम झाला, तर प्रथमतः मंत्री महोदयांचं सुरुवातीला आभार मानतो. त्यांच्या अथक प्रयत्नातून हे पाण्याचं नियोजन झालं आणि योग्य वेळी जनावरांच्या पाण्याचा, पिण्याचा आणि टँकरचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर असताना पाण्याचं आता बरोबर या वेळेला पाणी सुटलं, ते खूप आनंदाचा विषय आहे. आणि त्याच्यामुळे जनावरांचा चारा असेल, पिण्याचं पाणी असेल, फळबागाचे पाण्याचा विषय असेल, शेवटच्या टप्प्यातल्या पिकांचा पाण्याचा विषय असेल, तो भाऊंच्या माध्यमातून सुटला. ह्याच्याबद्दल मी भाऊंचं खूप खूप आभार आहे आणि सगळ्या जनतेच्या वतीनं मी त्यांचं आभार मानेल एवढं थोडं आहे.
आंधळी धरणातून जे पाणी सुटलेलं आहे, कृष्णेचं पाणी, खरंच आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची जास्त गरज होती. या ठिकाणी शेतीसाठी एक दोन पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना होती आणि असं हे पाणी खरोखरच जयाभाऊच्या या या ठिकाणी प्रयत्नानं आपल्या सर्व माणदेशीवासियांना या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आम्ही भाऊंचे मनापासून आभारी आहोत.
आज ह्या ठिकाणी आंधळी धरणातून पाणी माणगंगे नदीत सोडण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्षात ज्या पाण्याची गरज होती, अत्यंत गरज होती, अंतिम टप्प्यात पिकं आलेली होती, डाळिंबाच्या बागेला, कांद्याला म्हणा किंवा पिकांना जी पाण्याची गरज होती आणि ती आज बऱ्यापैकी पाणी सुटल्यामुळे माणसांची गरज भागणार आहे. दुसरी गोष्ट की पाणी सुटेल असं कधी वाटतच नव्हतं, कारण बरेच दिवस झाले लोकांना वाटत होतं की पाणी सुटणारच नाही, सुटणारच नाही. पण प्रत्यक्षात पाणी नदी सुटल्यामुळं लोकांना आता येणाऱ्या यात्रा येत्या किंवा लोकांना त्या पाण्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि भाऊनी सांगितलं होतं की एक आठ ते पंधरा दिवसात पाणी सुटेल आणि ते खरं करून दाखवलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे पाणी बऱ्यापैकी आता गोंदवलेपर्यंत जाणार आहे. दोन चार दिवसात ग- पोहोचल गोंदवल्यापर्यंत. अशा पद्धतीने पाणी पण चांगलं येते माग पाठीमागून सुद्धा. त्यामुळं गावच्या वतीनं किंवा लोकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन त्यांचं.